नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आपल्या थिंक अँड टॉक या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. अ, सध्या मी आहे रोड ट्रिपवरती. मुंबईवरून बँगलोरला आलेलो आणि बँगलोरवरून आता मी आलो आहे ते उटीला. पण याच्यामध्ये बँगलोरमध्ये मी अ, दोन दिवस स्पेंड केले आणि मोस्ट ऑफ the times जे माझे फ्रेंड्स होते, ओके, ते सगळे आय टीमध्ये काम करणारे होते किंवा स्टार्टअपमध्ये काम करणारे होते, एंट्री लेवल जॉब करणारे पण होते आणि त्याच्याशिवाय चांगल्या पोझिशनवरती काम करणारे पण होते. सो एक चांगलं गेट टुगेदर झालं आणि विचारांची देवाणघेवाण पण झाली. आणि अ, त्याच्यातून मला जे एक जाणवलं की बँगलोर ही जी सिटी होती, ओके, सो ती काही वर्षापूर्वी म्हणजे वीस एक वर्षापूर्वी एक स्लिपिंग टाऊन होतं. म्हणजे लोक आरामात दहा वाजता वगैरे उठायचे आणि त्यानंतर मग अ, आरामात सगळी कामं चालायची आणि बाय इव्हनिंग लवकर वाइंड अप व्हायचं वगैरे. पण आत्ता आत्ता बँगलोरचा चेहरा बदलतोय. बँगलोर एक स्मॉल सिटी होती आणि आता ती एक मेट्रो सिटी म्हणून नावारूपाला येते. जेवढं मी बँगलोरमध्ये फिरलो, माझ्या मेन चॅनलवरती तुम्ही व्हिडिओ बघितला असेल की जेवढ्या प्र चांगल्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर आज बँगलोरमध्ये मी बघितलं, तेवढ्या चांगल्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर आज काही मी मुंबईमध्ये बघत नाही आहे. पण ज्या प्रकारचे मॉल्स, ज्या प्रकारच्या वेगवेगळ्या I T companies, वेगवेगळ्या स्टार्टअप कंपनीज, त्यांची मोठी मोठी ऑफिसेस आणि ऑल ओव्हर इंडियामधून येणारे हे जे सगळे टॅलेंट आहे ते आज कुठेतरी बँगलोरमध्ये एकटवलेलं आहे. आणि हे पण मी कुठे ना कुठेतरी मुंबईमध्ये आता मिस करायला लागलेलो आहे. कारण आज मुंबईच्या ज्या I T companies आहेत त्या राहिल्या कुठे आहेत असा मोठा प्रश्न राहिला आहे. जे मुंबईमध्ये मोठमोठे जॉब्स क्रिएट होतात ते राहिले कुठे आहेत असा प्रश्न निर्माण होतोय. कारण आताच माझेच काहीचे फ्रेंड्स म्हणा, रिलेटिव्ह म्हणा, हे बँगलोरला शिफ्ट झाले जॉब निमित्त. आणि जर मुंबई, नवी मुंबई, ठाणे, आपला जो एम एम आर रिजन आहे, तर याच्यामध्ये जॉब्सच उरले नाहीत तर मग मुंबईची जी परिस्थिती आहे ना ती अजूनच खडतर होत राहणार. कारण मुंबईमध्ये येणारा लोंढा तर आहेतच, कारण मुंबईमध्ये मल्टिपल इंडस्ट्रीज आहेत. ओके, सो म्हणजे त्याच्यामध्ये एंटरटेनमेंट इंडस्ट्री आली, बॉलिवूड म्हणा किंवा हिंदी फिल्म इंडस्ट्री म्हणा किंवा मराठी फिल्म इंडस्ट्री म्हणा, त्याच्याशिवाय एक फिनान्शियल हब पण आहे. पण त्याच्याशिवाय जर आपण तिथे I T hub, okay, म्हणजे जे फ्युचर आहे, ओके, ते जर क्रिएट नाही करू शकलो तर मोठ्या प्रमाणात मुंबईमधले आपलीच मुलं आज स्थलांतरित होतात बँगलोरमध्ये आणि ऑल ओव्हर इंडियामधून जे चांगलं बेस्ट ऑफ टॅलेंट आहे ते बँगलोरमध्ये स्थलांतरित होत आहे. तर याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ना, तर ते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आता बघा, ज्यावेळी मी बँगलोरमध्ये होतो तेव्हा मी बँगलोरमधले जी माणसं एक वीस पंचवीस वर्ष राहत होती तर त्यांना विचारलं की what is the reason की बँगलोर तर एक स्लिपिंग टाउन होतं, जस्ट लाईक आता म्हटलं तर नागपूर म्हणा, तर या नागपूरचं आज बँगलोर कसं झालं, एक मेट्रो टाउन कसं नावारूपाला आलं? तर त्यांचं जे ओव्हरऑल म्हणणं होतं ना, तर त्याच्यामध्ये काही काही बेसिक गोष्टी होत्या. तर त्याच्यामध्ये एक होतं स्पेशल इकॉनॉमिक झोन, म्हणजे कर्नाटका गव्हर्नमेंटने इन्फोसिसला मोठ्या प्रमाणात लँड अवेलेबल करून दिली. सो इन्फोसिसच नाही, अशा मोठमोठ्या ज्या कंपन्याज आहेत आज, स्टार ज्या सगळ्या स्टार्टअप कंपन्याज आहेत, ओके, तर त्यांना मोठमोठ्या प्रमाणात लँड अवेलेबल करून दिली. त्यांना स्पेशल इकॉनॉमिक झोन म्हणजे त्यांना अशा प्रकारे फॅसिलिटेट केलं की त्यांना इथे बिझनेस करणं खूप सोपं जाईल. आणि त्याच्यामुळेच कुठे ना कुठेतरी आज एक पंधरा ते वीस वर्षामध्ये बँगलोरमध्ये ही वेगवेगळी स्टार्टअप्स निर्माण झाले आहेत. वेगवेगळ्या I T companies आज इकडे ऑफिसेस सेटअप करतात, कारण ना एक एन्व्हायरमेंट क्रिएट होतं. जेव्हा दोन तीन I T companies येतात, मग चौथी पण येते, मग पाचवी पण येते. मग या I T कंपनीजमध्ये काम करणारेच लोक त्यानंतर मग स्टार्टअप स्टार्ट करायला लागतात. आणि मग आज तर म्हणजे स्टार्टअप कॅपिटल झालेली आहे बँगलोर. आणि त्याच्यामुळे ही जी सगळी वाईब आहे ना, ती कुठे ना कुठेतरी मी मुंबईमध्ये नेहमीच मिस करायला लागलेलो आहे आता. पुढे त्या बाबतीत थोडंफार लकी आहे. पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात I T jobs आता पण आहेत, पण ते सुद्धा ना पॉकेट पॉकेटमध्ये आहेत. ज्या प्रकारे बँगलोरने आता आघाडी घेतलेली आहे ना या सगळ्यामध्ये, म्हणजे बँगलोर का फक्त I T जॉब्सच प्रोव्हाइड नाही करत आहे, तर it's a startup industry. तर त्यांनी एक स्टार्टअप इंडस्ट्री डेव्हलप केला, एक स्टार्टअप एन्व्हायरमेंट डेव्हलप केलेला आहे. इथे जर तुम्ही एखादं स्टार्टअप स्टार्ट करताय, जस्ट लाईक सिलिकॉन व्हॅली आहे युएस मधली, तसंच बँगलोरमध्ये तुम्हाला स्टार्टअप स्टार्ट करायचं असेल तर तुम्हाला त्या कनेक्टेड लोक मिळून जातात, तुम्हाला फंडिंग अवेलेबल होऊन जाते. सो एक चांगलं एन्व्हायरमेंट इथे बिझनेसचं क्रिएट होतं आणि याला कुठे ना कुठेतरी हेल्प मिळते ना, तर ती चांगल्या इन्फ्रास्ट्रक्चरची. ओके, सो बँगलोरमध्ये पण आता मेट्रो तर आहेच. बँगलोरला त्यांनी एक छान असा रिंग रोड बनवलाय. समजा तुम्हाला बँगलोर नॉर्थवरून जर समजा बँगलोर साऊथला जायचं असेल तर तुम्हाला सिटीमधून ट्रॅव्हल करण्याची गरज नाही, तुम्ही या रिंग रोडने ट्रॅव्हल करू शकता आणि तुम्ही वेळेची बचत करू शकता. बँगलोरमध्ये पण ट्रॅफिक आहे, बँगलोरमध्ये पण आपले स्वतःचे असे बरेचसे प्रॉब्लेम आहेत. ओके, मी नाही असं म्हणत नाही, पण ज्या प्रकारे बँगलोर डेव्हलप झालंय त्या प्रकारे कुठे ना कुठेतरी मुंबईची वाढ ही खुंटलेलीच दिसते. सो काही वर्षापूर्वी मी दिल्लीमध्ये गेलेलो, तर त्यावेळी दिल्लीमध्ये मेट्रो आलेली आणि मेट्रो आता चांगली रन पण करते. पण आता इलेक्शन्स येतील असेंब्लीचे आणि प्रत्येक पक्ष कुठे ना कुठेतरी अरे यार मेट्रो चालू होते, हा पोर्शन चालू झाला, तो पोर्शन चालू झाला, तर त्याचा क्रेडिट घ्यायला नक्कीच येतील आणि त्यांनी क्रेडिट घ्यावं पण जर त्यांनी कंप्लीट केलंय काम तर. पण त्याचवेळी आपण विचार केला पाहिजे की मुंबईसारखी इकॉनॉमिकल कॅपिटल आहे भारताची आणि त्याच्यामध्ये अजून पूर्णपणे मेट्रो कार्यान्वित नाही झालेली आहे. ओके, आणि कधी कधी कुठेतरी गव्हर्नमेंटचं विल मागे पडत आहे किंवा कुठे ना कुठेतरी महाराष्ट्र गव्हर्नमेंट जे नेशन महाराष्ट्र गव्हर्नमेंट जे सेंट्रल गव्हर्नमेंटकडे प्रोजेक्ट पाठवतं किंवा त्यांचा पाठपुरावा करतं, तर त्याच्यावरती काम होतं की नाही होत, ओके, याचा पण आपण विचार केला पाहिजे. आणि त्याचवेळी बघा एन्व्हायरमेंटल इश्यू मॅटर करतात, ग्लोबल वॉर्मिंग मॅटर करते, पण त्याला किती महत्त्व द्यायचं ना हे पण आपण विचार केला पाहिजे. जर उद्या काही थोड्याशा झाडांमुळे जर मेट्रोची कामं वर्षानुवर्ष रखडली जातात, त्याच्यामध्ये आर्ग्युमेंट होतात आणि त्यानंतर मग त्याच मेट्रो कंप्लीट न झाल्यामुळे रस्त्यावरती ट्रॅफिक वाढत आहे, रस्त्यावरती जे पेट्रोल आणि डिझेल या गाड्यांमधून वेस्ट केलं जातं आणि त्याच्यातून कितीतरी मोठ्या प्रमाणात ग्लोबल वॉर्मिंग होते. तर त्याच्यामुळे विकास झालाच पाहिजे, डेव्हलपमेंट झालीच पाहिजे, त्याच्यामध्ये बॅलन्स पण करण्याची आवश्यकता आहे. पण उगाचच्या उगाच मला असं वाटतं जे मेजर इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट आहे तर त्यांना विरोध करून काही होणार नाही. ओके, तर त्यांना आपण सपोर्ट केलाच पाहिजे आणि नाही केला तर मग कुठेतरी मुंबई ही नेहमीच मागे पडत जाणार आणि ज्या बाकीच्या सिटीज आहेत तर त्या आघाडी घेत जाणार. आणि आज बँगलोर बघा I T आणि स्टार्टअप हब आहे. त्याचबरोबर बँगलोरमधले माझे जे काही फ्रेंड्स आहेत तर ते काही काही चेन्नईवरून आलेले आहेत. तर आज तुम्ही जर ऑब्झर्व केला तर सगळे मॅन्युफॅक्चरिंग प्लांट आहेत. जेव्हा टेस्लासारखी कंपनी येते अमेरिकेतून तेव्हा ती पण मॅन्युफॅक्चरिंग प्लांट कुठे लावायचं म्हणते, ती पण तामिळनाडूमध्ये लावायचं म्हणते. आता मध्ये चिप्सचं मॅन्युफॅक्चरिंगचा प्रोजेक्ट होता तर तो पण काहीतरी गुजरातला जाणार होता, पण नंतर त्यांनी शिफ्ट केला तो आणि ते पण म्हणतात की आम्हाला तो तामिळनाडूमध्येच लावायचा. तर मग याचं रिझन काय आहे? अगेन जेव्हा मी डिस्कस करत होतो, माझी एक फ्रेंड होती तर ती बॉर्न अँड ब्रॉटअप तामिळनाडूमध्ये होती, तर ती सांगत होती की त्यांनी पण अशाच प्रकारच्या जे बेनिफिट्स आहेत तर ते त्यांच्या बिझनेसमॅनना दिले आहेत, तर ते खूप चांगल्या प्रकारे फॅसिलिटेट करतात जर कोणाला एखादा मॅन्युफॅक्चरिंग बेस सेटअप करायचा तामिळनाडूमध्ये. सो जर मॅन्युफॅक्चरिंग बेस तामिळनाडूमध्ये चाललाय, जर I T startup hub जर बँगलोरसारख्या सिटीमध्ये चाललाय आणि तुम्हाला तर माहितीच आहे, okay, whatever the reason, पण मुंबईचं फायनान्शियल हब हे जे टायटल आहे तर ते पण कुठेतरी ना कुठेतरी हिरवण्याचा प्रयत्न केला जातोय. ओके, आणि ते मुश्किल आहे होणं. ओके, कारण मुंबईत असं म्हटलं तर एक मेल्टिंग पॉट आहे आणि ऑल ओव्हर जगामधून तिथे लोक येतात, पण कुठे ना कुठेतरी धोका तर आहे. आपलं एक जे स्टेटस आहे महाराष्ट्राचं ते मेजरली मुंबईमुळे आहे आणि जर मुंबई जर या बाकीच्या सिटीज बरोबर कम्पीट करताना हारायला लागली, ओके, सो then कुठे ना कुठेतरी महाराष्ट्राचं पण मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान आहे आणि आपण याचा पण विचार केला पाहिजे की जो आपला एम एम आर रिजन आहे आणि पी एम आर रिजन आहे, मला असं वाटतं कुठे ना कुठेतरी इन फ्युचरमध्ये मी जेव्हा बघतो, कारण या सगळ्या एरियामध्ये मी आज खूप जास्त ऑपरेशनल आहे ॲज अ बिझनेस पर्सन म्हणून पण, आणि मी खूप ट्रॅव्हल पण करत असतो, कारण एम एम आर रिजनमध्ये तर करतोच, पी एम आरला पण जात असतो रिअल इस्टेटच्या दृष्टीने, मी कर्जतमध्ये पण बऱ्यापैकी ॲक्टिव्ह आहे, नंतर लोणावळा, खंडाळा, ओके, या परिसरामध्ये पण हळूहळू ॲक्टिव्ह होतोय. सो जेवढं मी याच्यामध्ये बघतोय की पनवेलमध्ये ज्या प्रकारची डेव्हलपमेंट चालली आहे किंवा आजूबाजूच्या प्रदेशामध्ये, तर हाच एरिया खूप जास्त इम्पॉर्टंट होत आहे. उद्या जर वाढवण बंदर आलं तर मग तो एरिया पण खूप इम्पॉर्टंट होईल आणि जर वाढवण बंदर येत आहे तर त्यानंतर मग ज्या मोठमोठ्या कंपनीज येतील तर त्यांना मग त्याच्या आजूबाजूला मॅन्युफॅक्चरिंग बेस क्रिएट करणं आवडेल. ओके, कारण कसं होतं की जर समजा कधी कधी कंपनी आहे बजाजसारखी, ती स्कूटर बनवते किंवा टेस्लासारख्या कंपनीची कार बनवते, तर ती फक्त आपल्या भारतासाठीच नाही बनवणार, तर ती एक्सपोर्टसाठी पण बनवणार. आणि जेव्हा एक्सपोर्ट करायचा प्रश्न येतो ना तेव्हा मोस्टली या गोष्टी काय प्लेनमधून जात नाहीत, कार किंवा बाईक वगैरे, तर त्या जातात त्या शिपिंगच्या रूटनेच. ओके, तर त्यामुळे त्या बोटीच्या रूटने जावं लागणार. सो वाढवांसारखं बंदर आलं तर मोठ्या प्रमाणात मॅन्युफॅक्चरिंग होऊ शकतं त्याच्या आजूबाजूच्या एरियामध्ये. So again we will be able to compete with Tamil Nadu when it's come to manufacturing. आणि सेम थिंग म्हणजे मुंबई पुण्याच्या भागामध्ये सुद्धा आज पुण्यामध्ये पण मोठ्या प्रमाणात मॅन्युफॅक्चरिंगमध्ये जॉब आहेत, तर कुठे ना कुठेतरी ते पण हळूहळू शिफ्ट होतात. तर वाढवणसारखं बंद राहिलं किंवा मुंबई आणि पुणे याची कनेक्टिव्हिटी, याचा जो मिसिंग लिंकचा जो प्रोजेक्टचा जो काम आहे ना, तर ते पण कुठे ना कुठेतरी कितीतरी वर्ष ऐकतोय, अरे होतंय होतंय होतंय. आज मी स्वतः आलो जेव्हा बँगलोरला, तेव्हा तुम्ही बघितलात की लोणावळ्याला आता प्रचंड ट्रॅफिक होतं, रात्री तर म्हणजे खूपच ट्रॅफिक होतं, ट्रक एवढ्या हळूहळू चढत असतात आणि त्याच्यामुळे बाकीच्या गाड्या पण पास व्हायला डिफिकल्ट होऊन जातं, कधीही तो रोड बंद होतो. आणि these are our two big cities. म्हणजे जर तुम्ही लोकसंख्या वाईज पण बघितलात ना, तर आता महाराष्ट्रातला चारपैकी एक किंवा तीनपैकी एक पण असं म्हणू शकतो व्यक्ती आज Mumbai M M R region आणि पी एम आर रिजनमध्ये राहतो. त्याच्यामुळे या ज्या दोन सिटीज आहेत यांची कनेक्टिव्हिटी आपल्याला वाढवली पाहिजे. आणि कुठेतरी मी असं म्हणेन, ओके, जसं बघा प्रत्येक जो स्टेटचा व्यक्ती असतो, आता जर समजा आपले पी एम मोदी हे गुजरातचे आहेत, तर त्यांना असं वाटणार की गुजरातचा विकास व्हावा, तर याच्यामध्ये काय चुकीचं नाही आहे, ओके. तर त्यांना गुजरातबद्दल सॉफ्ट कॉर्नर असणार, तर आपण आपल्याला आपण महाराष्ट्रीयन आहोत तर आपल्याला महाराष्ट्राबद्दल पण सॉफ्ट कॉर्नर असला पाहिजे, अभिमान असला पाहिजे. सो कोणी असं का पुश करत नाहीये की बाबा तुम्हाला बुलेट ट्रेन बनवायची आहे मुंबई टू गुजरात तर तुम्ही बनवा, ओके, पण त्याचबरोबर तुम्ही मुंबई टू पुणे पण बुलेट ट्रेन बनवा ना. जर मुंबई आणि पुणे जर बुलेट ट्रेनने उद्या कनेक्ट झाले, ओके, आणि जो आता मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे आहे तर तो अजून जर मोठा केला, ती मिसिंग लिंक लवकरात लवकर कंप्लीट केली, आजूबाजूचं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप केलं, स्पेशल इकॉनॉमिक झोन डेव्हलप केले आणि त्याच्यामधून आपण जर मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमधल्या ज्या कंपनीज आहेत किंवा ज्या I T related companies आहेत किंवा स्टार्टअप रिलेटेड कंपनीज आहेत, तर त्यांना स्पेशल इकॉनॉमिक झोन करून चांगले बेनिफिट्स दिले, वन विंडो फॅसिलिटी दिली, तर त्या अनुषंगाने आपण या एम एम आर आणि पी एम आर रिजनमध्ये मोठ्या प्रमाणात जॉब क्रिएट करू शकू, एक इकॉनॉमिकल डेव्हलपमेंट क्रिएट करू शकू आणि याचा आपल्या महाराष्ट्रातील लोकांना तर फायदा होईलच, पण त्याच्याशिवाय देशाला पण फायदा होईल. ओके, सो मला असं वाटतं आपण कुठेतरी मागे पडलो आहे आता आणि आपण थोडी घाई केली पाहिजे, थोडं पुश केलं पाहिजे. आणि आपण सगळ्यांनी पण आता असेंब्ली इलेक्शन येतात तर त्यावेळी महाराष्ट्र गव्हर्नमेंटला विचारलं पाहिजे की बाबा तुम्ही महाराष्ट्रासाठी कोणते प्रोजेक्ट घेऊन येत आहे, ओके, सो आणि जे प्रोजेक्ट आता एक्झिस्टिंग आहेत त्यांची कामं कधीपर्यंत कंप्लीट होणार आहेत. म्हणजे मेट्रो मेट्रो ऐकतोय पण ती मेट्रो कंप्लीट तर करा, पण मेट्रोमधून पण जसं आता मी काही ठिकाणी ऐकलं की पुण्यामध्ये मेट्रोचा वापर तेवढ्या प्रमाणात होत नाही आणि तसंच काहीसं परिस्थिती आहे मुंबईमध्ये मेट्रोचा वापर होतोय, पण त्याचबरोबर लोकल ट्रेनची गर्दी काही कमीच होत नाहीये. सो कोणी लोकल ट्रेनबद्दल बोलतच नाही. अरे वर्षानुवर्ष तीच लोकल ट्रेन तशाच प्रकारे आहे, का ना त्या लोकल ट्रेनबद्दल बोलत जात.
का त्या लोकल ट्रेनमध्ये इन्व्हेस्ट केलं जात, एक अजून एक फ्लोअर वाढवता येईल लोकल ट्रेनचा किंवा दोन फ्लोअर वाढवता येईल आणि भरपूर मोठ्या प्रमाणात लोकल ट्रेन सोडता येईल आणि त्यातून पण लोकांना कम्फर्टेबली प्रवास करता येईल. आपण पण असा विचार करू शकतो, कारण ती लोकलची जमीन आहे, त्याच्यामध्ये अंडरग्राऊंड पण तुम्हाला लोकल बनवता येईल. सो अशा मल्टिपल आयडियाज आहेत. मला असं वाटतं कुठे ना कुठे तुमच्या डोक्यामध्ये पण काही आयडियाज असतील की बाबा आपण महाराष्ट्रामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करण्यासाठी हे करू शकतो, आपण जॉब्स क्रिएट करण्यासाठी मॅन्युफॅक्चरिंग, I T किंवा स्टार्टअप रिलेटेड तर आपण हे करू शकतो किंवा फिनान्शियल रिलेटेड. तर तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल ना, तर ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आपण कोणत्या प्रोजेक्टवरती फोकस केलं पाहिजे आणि त्याच्याबद्दल आपण इन डिटेलमध्ये बोलतच राहू. तर आता या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.